नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा तीन डिसेंबर प्रोममध्ये अधिपती म्हणतो, मास्तरीनबाई, आईसाहेबांचं एकच स्वप्न होतं, चारुहास सूर्यवंशीसोबत लग्न करायचं. तुम्ही सांगा ना, त्यांचं काही चुकलं? त्यांनी प्रेम केलं हो. चारुहास म्हणतो, प्रेम? ए मूर्खा, तुला कळतं का प्रेम काय असतं? तुला कसं कळणार? तुझ्यावर तर या बाईचे संस्कार झाले ना. अरे प्रेम काय असतं ना ते अक्षराला विचार. तिने घरामध्ये सगळ्यांवर प्रेम केलं. माझं आजारपण काढून तिने मला दुसरा जन्म दिला. या भुवनेश्वरीमुळे मी खितपत पडलो होतो, पण अक्षरा आली आणि माझं आयुष्यच बदललं. तिने मला स्वतःच्या वडिलांसारखं प्रेम केलं, जे तू करायला पाहिजे होतं. पण तू काय करत होता? माकडासारखा ह्या मदारीच्या तालावर नाचत होता. अधिपती म्हणतो, ओ काही पण बोलू नका. ऐका ना मास्तरीनबाई, तुम्ही रागू नका. अक्षरा म्हणते, अधिपती मी आता काय बोलू? आजपर्यंत वाटत होतं मी तुमच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवू शकते, पण आता. अधिपती म्हणतो, ओ मास्तरीनबाई, अहो तुम्ही माझ्यावर डोळे झाकून विश्वास ठेवू शकता. अक्षरा म्हणते, कसं? हे कळल्यानंतर की मला वेडं करण्यात तुमचा हात आहे, तरी मी तुमच्यावर विश्वास ठेवायचा? तर तो ऐका ना, असं काहीच नाही. अहो ते फक्त झोपेचे इंजेक्शन होते. अक्षरा म्हणते, फक्त हे बोलायला तुम्हाला काहीच नाही वाटत? अहो तुम्हाला कळतं का, मला सारखं वेडी विडी म्हणून मी स्वतःला वेडी समजायला लागले होते, आणि तरी तुम्ही शांत राहिलात. तरी तुम्ही तुमच्या आईसाहेबांची साथ देत होता का? तर त्यांना त्यांचं स्वप्न पूर्ण करायचं होतं. उद्या त्या सांगतील तुझ्या बायकोला मारून टाक, तर तुम्ही मारून टाकणार? नाही नाही, मला तर वाटतं तुम्ही मारून टाकणार. अधिपती म्हणतो, ओ मास्तरीनबाई असं काय बोलताय? अक्षरा म्हणते, मी फक्त बोलले, पण तुम्ही तर कृत्य केलं, चक्क मला वेडी ठरवलं. नाही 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 नाही, मी तुमच्यासारख्या माणसावर विश्वास नाही ठेवू शकत. चारुहास म्हणतो, अधिपती तुला लाज नाही वाटत का? अरे ह्या बाईसाठी तू स्वतःच्या बायकोला वेडं करायला निघाला होतास, आणि ते पण तुला माहीत होतं की भुवनेश्वरी आहे. तुझं काय अट्टहास होता भुवनेश्वरीला घरात आणायचं? मग ती आली होती ना घरात, तू अक्षराला का वेडं करत होता भुवनेश्वरीला माझ्याशी लग्न करायचं म्हणून? पण मूर्खा, तुला वाटलं कसं ही माझ्याशी लग्न करेल आणि मी तिला माफ करेल? अरे तसं झालं असतं ना मी मेलो असतो मेलो, पण ह्या बाईला माझी बायको म्हणून कधीच स्वीकारलं नसतं. आता अक्षरा निघून जाते. अधिपती म्हणतो, ओ मास्तरीनबाई थांबा ना, ऐका ना माझं. ती आता आत जाते. तो म्हणतो, ओ ऐका ना. अक्षरा म्हणते, अधिपती आता काय ऐकायचं राहिलं? तो म्हणतो, अहो मी आईसाहेबांना वचन दिलं होतं म्हणून. अक्षरा म्हणते, अधिपती त्यांना दिलेलं वचन पाळण्यासाठी तुम्ही मला दिलेलं वचन मोडलं? नाही माफ करू शकत अधिपती तुम्हाला कधीच. आता अधिपतीच्या पायाखालची जमीनच सरकते. चारुहास म्हणतो, भुवनेश्वरी. चारुहास भुवनेश्वरीला म्हणतो, किती स्वार्थी आहेस तू. तुझ्या पोटचा नसून जो मुलगा तुला आई मानतो, देवीचं स्थान देतो, तुला तो साथ द्यायला निघाला, त्याचा तुला जरा पण विचार नाही आला की तुझ्या ह्या वागण्याने त्याचा संसार तुटेल?
पण नाही, तू कशाला विचार करशील? अगं विचार करायला पोटचं पोर लागतं, आईचं काळीज लागतं. तू एक मोलकरीण संपत्तीसाठी लग्न करायला निघालीस. तुला काय कळणार गं मुलाचं प्रेम काय असतं? माझ्या मुलाने तुझ्यावर खरं प्रेम केलं, आईचं सुख दिलं, पण तू मात्र आयुष्यभर त्याला फसवत आली, त्याला तुझ्या तालावर नाचवत आली, त्याला अशिक्षित ठेवलं, शिकू दिलं नाही. तू त्याच्यावर एवढा अन्याय केला, तुला काहीच कसं वाटत नाही? अगं तुला मी काय देव पण माफ करणार नाही. आणि तुला जे हवं आहे ना ते या जन्मात काय पुढच्या सात जन्मात मिळणार नाही. पण भुवनेश्वरीचा माज जरा पण कमी होत नाही. ती तोऱ्यात म्हणते, कुणास ठाऊक तुमच्या भविष्यात पुढं काय वाढून ठेवलं. तिचा तोरा बघून चारुहास म्हणतो, छी, तुझी किळस वाटते. एक बाई असून तू एका बाईशी अशी वागते. तुला काय वाटतं, तू धमकी देणार आणि मी घाबरल? अगं तुला घाबरणारा चारुहास सूर्यवंशी कधीच मेलाय. मी तुझ्या धमक्यांना भीक नाही घालत, पण एक लक्षात ठेव, आता तुझ्या भविष्यात काय वाढून ठेवलं हे तू बघ. कारण तुझी ह्या घरातली सत्ता संपत्ती मी सगळी काढून घेतली आहे. मला माहीत होतं तू एक न एक दिवस परत येणार आणि खेळ उभा करणार. त्यामुळे मी पहिलेच सावध झालो, वकिलाला बोलवलं आणि तू बेकायदेशीरपणे जी संपत्ती स्वतःच्या नावावर केली होती ना, मी ती सगळी त्या मूर्खाच्या नाही अक्षराच्या नावावर केली. आता भुवनेश्वरीच्या पायाखालची जमीनच सरकते. चारुहास म्हणतो, आता ना तुझ्या मुलाला अधिकार आहे ना तुला. आता हे जे काय वैभव आहे ना ते माझ्या सुनेचं, त्यामुळे आज ह्या घरातून ती नाही जाणार, तुम्ही दोघं जाणार. पण इकडे मात्र अक्षराची अधिपतीला सोडण्याची तयारी होते. तुम्हाला काय वाटतं, खरंच भुवनेश्वरी आणि अधिपतीने बाहेर जायला पाहिजे की अक्षराने? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.